डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनतर्फे आयोजित केलेल्या Ambernath मधील शिवमंदिर आर्ट फेस्टिवलला गुरुवारी मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. प्रसिद्ध सिने अभिनेते संजय दत्त यांच्या हस्ते या फेस्टिवलचं उद्घाटन करण्यात आलं. Ambernath सह संपूर्ण ठाणे जिल्ह्यात लोकप्रिय झालेल्या या Ambernath फेस्टिवलला गुरुवारी पहिल्याच दिवशी प्रेक्षकांनी मोठी गर्दी केली. यावेळी मैथिली ठाकूरच्या भक्तिमय सुमधुर गीतांनी अंबरनाथकर मंत्रमुग्ध झाले. तर या शिवमंदिर आर्ट फेस्टिवल निमित्ताने साकारण्यात आलेल्या अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती प्रेक्षकांसाठी आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरली. त्यामुळे फेस्टिवल निमित्ताने सजलेल्या Ambernath शहराचं सौंदर्य देखील आणखीनच फुलून आलेलं दिसलं. शहरातील मुख्य रस्त्यांवर केलेली आकर्षक विद्युत रोषणाई, रस्त्यावरील झाडांना केलेली सजावट, आकर्षक प्रवेशद्वार हे सर्व प्रेक्षकांचं मन प्रसन्न करणारे ठरले. त्याचबरोबर शिवमंदिर आर्ट फेस्टिवल निमित्ताने कार्यक्रमाच्या ठिकाणी केलेली विद्युत रोषणाई आणि सजावट आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात टिपण्याचा तसेच सेल्फी घेण्याचा मोह प्रेक्षकांना आवरता आला नाही. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनने शिवमंदिर आर्ट फेस्टिवलमध्ये अनेक कलाकारांना आपली कला सादर करण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याने त्यांना आपली कला लोकांसमोर सादर करता आली. एकीकडे मैथिली ठाकूरचे सुमधुर सूर तर दुसरीकडे कलाकारांच्या आकर्षक कलेचा अनुभव घेऊन कलाप्रेमींचा आनंद द्विगुणित झाल्याचं पाहायला मिळालं. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.